नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीचा म्हणजे पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, तर आवक आहे सातशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर इथे पाचशे, सर्वसाधारण दर आहे सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे एक हजार रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे खेडचाकण बाजार समिती आहे मित्रांनो पुढील. तर बघता बघता व्हिडिओला एक लाईक अवश्य करत चला आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. पुणे मांजरीमध्ये आवक आहे एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे, सर्वसाधारण सतराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवक आहे तेरा हजार तीनशे सत्तावन्न क्विंटलची, तर कांदा आहे लाल, तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.